आज एकदम झटपट कुकरमध्ये लापशी करूयात. सध्या छान थंडीचे दिवस आहेत आणि गरमागरम काहीतरी असं खावंसं वाटलं तर ही लापशी एक उत्तम पर्याय आहे. आणि मुख्य म्हणजे ही लापशी आपण गूळ वापरून केलेली असल्यामुळे पौष्टिक तर आहेच. नमस्कार, मी श्रद्धा स्वागत करते तुम्हा सर्वांचं श्रद्धाज रेसिपीजमध्ये. आज आपण गूळ घालून ही लापशी करूयात. त्यासाठी इथे छोट्या कुकरमध्ये दोन मोठे चमचे तूप घालते. तुपावर सगळ्यात आधी या काजू पाकळ्या तळून घ्यायच्या. काजू तळायला तसा फार वेळ लागत नाही, त्यामुळे सतत हलवत काजू छान खमंग तळून घ्यायचे. बदाम आणि अक्रोड हे असे मी भिजवून घेतले. आपल्याला जे Dry fruits आवडतात ते आपण घालावे. बघा, काजू छान खमंग तळले गेलेत, आता काढून घेऊया. आता आहे त्या तुपामध्ये थोडा थोडा डिंक तळून घ्यायचा आहे. मी इथे या लापशीमध्ये डिंक घालते कारण सध्या छान थंडीचे दिवस आहेत आणि थंडीच्या दिवसांमध्ये डिंकाचं सेवन करणं हे आपल्या आरोग्याच्या दृष्टीने अतिशय उत्तम असतं. त्यामुळे मी या लापशीमध्ये डिंक घालते, पण नाही घातला तरी काहीच हरकत नाही. हां, बघा डिंक छान फुललाय, काढून घेऊया. असाच उरलेला डिंकसुद्धा तळून घ्यायचा आहे. बघा, डिंक आणि काजू पाकळ्या छान तळून झाल्या. आता पुन्हा छोट्या कुकरमध्ये मोठे तीन चमचे तूप घालायचे. इथे बघा, गव्हाचा हा मी एक वाटी जाडसर रवा घेतलाय. तुपावर हा गव्हाचा रवा घालायचा आहे. रवा हा असा तुपावर घातल्या घातल्या छान फुलायला हवा. सगळं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. अगदी मंद आचेवर हा गव्हाचा रवा आपल्याला छान खमंग असा भाजून घ्यायचा आहे. साधारणपणे पाच एक मिनिटातच रव्याचा छान खमंग असा दरवळ सुटतो आणि रंगही हलकासा पालटतो. मग समजावं हा गव्हाचा रवा छान खमंग भाजला गेलाय. बघा, या गव्हाच्या रव्याला छान तूप सुटलंय आणि रंगही हलकासा बदललाय. इथपर्यंत आपल्याला हा गव्हाचा रवा छान भाजून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. आपण एक वाटी गव्हाचा रवा घेतला आहे, त्यासाठी त्याच वाटीने आपल्याला दोन वाट्या उकळतं पाणी घालायचं आहे. पाणी हे असं उकळतं घालणं अतिशय गरजेचं आहे, कारण त्यामुळे हा गव्हाचा रवा छान फुलून येतो. सगळं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. अगदी किंचित मीठ घालायचं आहे. पुन्हा सगळं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आणि कुकरचं झाकण लावून कुकरच्या दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या. कुकरची शिट्टी होते तोपर्यंत इथे आपण गूळ पाण्यामध्ये विरघळवून घेऊया. त्यासाठी इथे ज्या वाटीने आपण गव्हाचा रवा मोजला त्याच वाटीने एक वाटी पाणी आणि त्याच वाटीने एक वाटी चिरलेला गूळ घ्यायचा आहे.
म्हणजे प्रमाण बघा, एक वाटी गव्हाच्या रव्यासाठी त्याच वाटीनी दोन वाट्या पाणी हे आपण शिजवण्यासाठी घेतलं आहे आणि पुन्हा एक वाटी पाणी आणि एक वाटी गूळ घेतलं आहे. म्हणजे एक वाटी गव्हाच्या रव्यासाठी एक वाटी गूळ आणि पूर्ण तीन वाट्या पाणी असं हे प्रमाण घेतलं आहे. आता हा गूळ आपल्याला फक्त विरघळवून घ्यायचा आहे, याचा आपल्याला कुठलाही पाक करायचा नाही आहे. बघा इथे गूळ पूर्णपणे विरघळला आहे. आता गॅस बंद करते. कुकरची वाफसुद्धा मुरली आहे. कुकर उघडूयात. बघा हा Daliya छान मोकळा मोकळा शिजला आहे. मी असा हाताने दाबून बघितला तर बघा अगदी व्यवस्थित दाबला जातोय, म्हणजे आपला हा गव्हाचा रवा अगदी व्यवस्थित शिजला गेलाय. आता हे जे आपण गुळाचं पाणी करून घेतलंय ते यामध्ये घालायचं आहे. फक्त हे असं गाळून घालायचं, म्हणजे गुळामध्ये काही खडा वगैरे असेल तर अगदी सहज वेगळा होतो. सगळं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. आता जरी हे मिश्रण आपल्याला सैल वाटत असलं तरी पुढच्या अगदी एखाद मिनिटात हे मिश्रण छान आळून येतं. यामध्ये आता हे बदामाचे आणि अक्रोडचे काप घालायचे. पुन्हा सगळं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. साधारणपणे पुन्हा दोन एक मिनिटं परतल्यावर बघा मिश्रण छान दाटसर झालंय. ही अशी कन्सिस्टन्सी माझ्यासाठी अगदीच योग्य आहे, पण तुम्हाला जर अगदी मोकळा मोकळा दाणा हवा असेल तर मात्र अजून एखाद मिनिट व्यवस्थित परतून घ्या. आता यामध्ये आपल्याला तळून घेतलेला डिंक आणि काजू पाकळ्या घालायच्या. पुन्हा एकदा सांगते, थंडीचे दिवस आहेत त्यामुळे मी इथे डिंक घातलाय, पण नाही घातला तरीही काहीच हरकत नाही हां. सगळं व्यवस्थित तळापासून छान हलवून घ्यायचं आहे. आता अगदी शेवटी जायफळ वेलदोड्याची पूड घालायची. चमचाभर ही भाजलेली खसखस घालायची आणि गॅस बंद करायचा आहे. सगळं व्यवस्थित एकदा छान हलवून घेतलं की आपली गुळातली लापशी तयार. सध्या मस्त असे थंडीचे दिवस आहेत आणि आपण यामध्ये गूळ, तूप, डिंक, सुकामेवा यासारख्या सगळ्या पौष्टिक गोष्टी वापरल्या आहेत, त्यामुळे ही लापशी अतिशय पौष्टिक आहे. आता जरी ही लापशी आपल्याला थोडीशी सैल वाटत असली ना तरी जसजसा वेळ जाईल तशी अगदी मोकळी सळसळीत छान तयार होते. या प्रमाणात लापशी तुम्हीही करून बघा आणि तुमचे अभिप्राय मला जरूर कळवा. धन्यवाद.